महाराष्ट्राचं राजकारण सध्या मोठ्या घडामोडींच्या उंबरठ्यावर उभं आहे. एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युतीची शक्यता चर्चेत असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटातील काही ज्येष्ठ नेते नाराजीचे सूर व्यक्त करत आहेत. या नाराज नेत्यांमध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे भास्कर जाधव. अनेक वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आणि कोकणात ठसा उमटवलेले हे ज्येष्ठ नेते आता मनातील खदखद मोकळेपणाने व्यक्त करत आहेत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. चिपळूणमध्ये आयोजित एका कार्यक्रमात बोलताना भास्कर जाधव यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की दोन हजार एकोणवीसच्या मंत्रिमंडळात मला घ्यायला हवं होतं. मी त्यावेळी पात्र होतो, सर्वाधिक वेळा निवडून आलेला आमदार होतो. माझा अनुभव, माझं काम हे सगळं लक्षात घेतलं असतं तर मला मंत्रीपद मिळालं असतं, पण मला डावलण्यात आलं. हे दुःख मी मनात ठेवूनच चाललो आहे, तरी देखील मी कधीही नाराजी दाखवली नाही. त्यांच्या या वक्तव्यानं ठाकरे गटात सुरू असलेल्या अंतर्गत नाराजीला अधिक बळ मिळालं आहे. भास्कर जाधव यांच्यासारखा खंदा आणि निष्ठावान नेता अशा प्रकारे उपेक्षित राहिला असेल तर इतर नेत्यांचीही नाराजी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. केवळ मंत्रिपदच नव्हे तर भास्कर जाधव यांनी पक्षातील गद्दारीवरही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. माझ्या समोरचे ताट अनेकांनी ओढण्याचा प्रयत्न केला, पण मी कधीच कोणाचं ताट ओढलं नाही. ज्यांनी पक्षात राहून पक्षाच्या विरोधात काम केलं ते सगळे महागद्दार आहेत. पक्षाच्या नावावर मते मागून सत्तेसाठी दुसऱ्याच्या पायावर डोकं ठेवून गेली, ही गद्दारी आहे असे शब्द त्यांनी वापरले. या वक्तव्यामुळे शिंदे गटातील नेत्यांवरही अप्रत्यक्ष टीका झाल्याचं स्पष्ट दिसतं. त्यांनी कोणाचंही नाव न घेता टोला लगावला असला तरी सत्तेच्या बदलत्या समीकरणांमध्ये पक्षांतर करणाऱ्यांना हा स्पष्ट संदेश होता. आपल्या भाषणात भास्कर जाधव यांनी भाजपवरही जोरदार टीका केली. त्यांनी म्हटलं की भाजपला पाकिस्तानबद्दल इतकं प्रेम का? जेव्हा कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी बोलायचं येतं तेव्हा भाजपचे नेते त्यांना आतंकवाद्याची बहीण म्हणतात, पण विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्याबद्दल असं का नाही बोलत? यांचं दोन्ही मापदंड वेगळे आहेत. त्यांनी हेही नमूद केलं की हे लोक सकाळ संध्याकाळ पाकिस्तानचं नाव घेतात. कोणताही मुद्दा असो, विरोध झाला की लगेचच पाकिस्तानशी जोडतात. अशा लोकांपासून देश वाचवायला हवा. जाधव यांनी भारत पाकिस्तान यांच्यातील तणावावर बोलताना खळबळजनक सवाल उपस्थित केला. युद्धच हवंय का? कुणाशी आणि कशासाठी? युद्धाचा वापर राजकारणासाठी करणं चुकीचं आहे. मी काही बोललो तर देशद्रोहाचे आरोप होतील अशी भीती वाटते, अशा शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडली. त्यांनी हेही सांगितलं की जेव्हा कोणी भाजपच्या भूमिकेवर प्रश्न विचारतो तेव्हा लगेचच पाकिस्तानचं समर्थक ठरवतात. ही देशभक्ती नाही तर भीती आणि फसवणूक आहे. भास्कर जाधव यांच्या या वक्तव्याकडे केवळ वैयक्तिक नाराजी म्हणून पाहता येणार नाही. त्यांच्या बोलण्यातून पक्षातील अंतर्गत घडामोडी, सत्ता संयोजन आणि राजकीय भविष्याच्या शक्यता यांचा एक मोठा संकेत दिसतोय. त्यांच्यासारख्या जुन्या आणि निष्ठावान नेत्याला जर योग्य स्थान दिलं जात नसेल तर हा ठाकरे गटासाठी एक गंभीर इशारा ठरू शकते. भास्कर जाधव यांच्या भाषणानं एक गोष्ट मात्र स्पष्ट केली आहे. पक्षात निष्ठावान असणाऱ्या नेत्यांची उपेक्षा आणि सत्तेसाठी केलेली गद्दारी ही महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा चर्चेचा विषय ठरते आहे.
भाजपवर त्यांनी केलेली टीका आणि पाकिस्तान मुद्द्यावर उपस्थित केलेले सवाल हेही लक्षवेधी ठरले आहेत. आगामी विधानसभा आणि स्थानिक निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जाधव यांची भूमिका भविष्यात कशी वळण घेईल याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहील हे निश्चित. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.